श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांनो, आपल्या संघगिरी महाविहार मयुर मृगदायवन आडगाव जावळे या ठिकाणी ही आपली कुटी अशा प्रकारे त्या दिवसच्या पाऱ्या पावधानात आणि पावसात उद्ध्वस्त झालेली पडलेली आहे. तर उद्या पौर्णिमेच्या निमित्ताने थोडी साफसफाई करून उद्याचा पौर्णिमेचा कार्यक्रम करावा यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत आपल्या संघगिरी महाविहारावर. या विहाराचं नावच आपण मुद्दाम संघगिरी महाविहार मयुर मृगदायवन, म्हणजे मयूर म्हणजे मोर पण इथं आहेत आणि हरिण पण इथं आहेत. तर बघा, आज आपल्या अखंड दीपाच्या बाजूलाच काही हरणी एकदम इथं चरण्यात आलेत. बघा, पूर्ण कळपच्या कळपच आलं आपला अखंड दीप आहे इथं बाजूलाच. आणि इथं खूप अशा भरपूर अशा हरणी, 40-50 हरणीचा कळपच आहे. तर दुरून मी हे त्यांचे व्हिडिओ बनवत आहे. जवळ गेल्या की ते पळून जातात. पहिले आपल्या शेतातच बसायचे आहे. आपला अखंड दीप आहे. आणि हे बघा, हरणीचा पूर्ण कळपच्या कळपच आहे. खूप मोठ्या जो 10-12 आहेत त्या इथं सुंदरशा चरण्यासाठी आलेल्या आहेत. भविष्यात त्यांच्या बी पाण्याची व्यवस्था, चाऱ्याची व्यवस्था या ठिकाणी केल्या जाईल. आणि मोरसुद्धा इकडून येतात असतात. मग अशी एकच मोर सुंदरसं पळत पळत आपल्या ह्या दिशेने आला होता. आम्ही दिसल्यामुळे थोडासा तिकडे तो झाडाच्या साईडला गेलेला आहे. तर असं सुंदरसं हे मयुर मृगदायवन भविष्यामध्ये तथागत सम्यक संबुद्धाची वाणी या ठिकाणी त्यांच्याही कानावर पडेल. मनुष्य लोकसुद्धा येऊन इथं या ठिकाणी आपलं मंगल करून घेतील. आणि आता आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. उद्या थोडी साफसफाई करावी आणि इथं मंडप टाकून थोडंसं भोजनदान मगरे परिवाराकडून सुद्धा इथं या ठिकाणी आहे. आणि खूप असं महान पुण्य अर्जित करण्याची संधी आहे. लवकरच आपली कायमस्वरूपाची कुटी तयार होईल. या आपल्या या ठिकाणी एक सुंदरसं बुद्धाचं रूप बसवलं जाईल. आणि ही पडलेल्या जागेवर आता एक छानसं स्टेज तयार करून भगवंताची मूर्ती बनवून इथं हे कार्यक्रमासाठी मोठा एक शेड टाकल्या जाईल आणि इथं नेहमी कार्यक्रमासाठी राहील. याच्या पाठीमागं जी जागा आहे तिथं सुंदरशी आपल्या परमनंटवाली कुटी बनवू, जिथं 5-6 भंतेजी किंवा जास्तीचे भंतेजी राहू शकतील आणि पुढं मागं 50-100 श्रामणेरसुद्धा राहू शकतील. आणि एकदा शाळा बिळा सुरू झाल्या तर मग हजारो लोक इथं येऊन बौद्ध धम्माचा अभ्यास करतील आणि प्रचार आणि प्रसाराचं कार्य करतील. म्हणून <clears throat> मी भिक्खू Gyanarakshita thero आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की उद्याच्या कार्यक्रमासाठी सुद्धा पौर्णिमा साजरी करण्यासाठी या, की जेणेकरून आपल्या सगळ्यांना हे झालेली पडझडसुद्धा पाहता येईल आणि भरभरून सुद्धा दानपुण्य करता येईल, की जेणेकरून आपल्या परिवाराला सुद्धा ते पुण्यामध्ये सहभागी होता यावं. बघा, त्या सुंदर हरणा किती सुखानं आनंदानं या पवित्र भूमीमध्ये चरत आहेत बघा. म्हणून आपण ह्या विहाराचं नावसुद्धा संघगिरी, कारण हा गिरी आहे तर संघाची निर्मिती तर पवित्र संघ निर्माण होणार आहे. त्यामुळं संघगिरी हा पर्वत संघगिरी म्हणून ओळखला जाईल. आणि मयूर मृगदायवन म्हणजे मृगदाय म्हणजे हरणा, इथं खूप हरणा आहेत. आणि हे बघा, हे आपण पूज्य गुरु भंते क्रिपतगुड ज्ञानंद महास्थवीर यांच्या शुभ हस्ते हा निगृत बोधिवृक्ष म्हणजे काश्यप बोधी, काश्यप सम्यक समुद्राला ज्ञान प्राप्त झालेला आहे बोधिवृक्ष आपण श्रीलंकेहून आणून लावलेला आहे. हे अखंड दीप इथं आहे. आणि हरणा बघा सुंदरशा अशा आपल्या आपल्या जागेत सुंदरशी इथं चरत चरत चाललेले आहेत. तर अभयदान त्यांना आहे आणि आपले इथं धम्मदायाद बनणार आहेत सगळे उपासक उपासिका आणि सामनेर सामनेरसुद्धा बाबासाहेबांचा भारत बौद्धमय करण्याचा संकल्पसुद्धा पूर्ण करण्यासाठी ही भूमी खूप सुंदर उपजाऊ आहे आणि लवकरच ते काम आपण हाताशी घेऊ. आपण सगळेजण पाठीशी आहात, दानदाते सोबत आहे हे आम्हाला माहिती आहे. ते बघा सगळं सगळं कळप आता तिकडे चाललेलं आहे, भरपूर आहेत. तिकडे त्या दिशेनं सगळे सगळे हरण आहे, सुंदरसे आहे. आता इकडे हे साफसफाईसाठी आलेलं आहे. निसर्गाची किती आपत्ती आली काय आली तरी <clears throat> या सगळ्या संकटाला सामोरे जाऊन बाबासाहेबांवर खूप असे प्रसंग आले, पण बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा प्रचार प्रसाराचं कार्य आणि मानवतेच्या हिताचं कार्य सोडलं नाही. तर आपण सुद्धा हे कार्य काही सोडायचं नाही आहे. तर ते बघा आता सुद्धा हरणाचा कळप सुद्धा इथं आलेला आहे. इथं वर सुंदर मोर, भरपूर मोर आहेत, भरपूर हरणं आहेत आणि सगळ्या मानवजातीच्या हितसुखासाठी सगळ्या सत्वांना सुद्धा बौद्ध धर्माचा खूप सुंदर आधार आहे की जेणेकरून हे काम इथं होणार आहे. ठीक आहे. ते बघा सगळ्या कल्पना चालल्या तिथं सुंदरसे चरत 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 चरत. आता ते बहुतेक पाणी पिण्यासाठी चाललेले आहेत.